मागच्या बजेटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की हे जे काही लँड रेकॉर्ड्स आहेत ते आम्ही अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे डिजिटलाइज करू आम्ही याचे सगळे जे रेकॉर्ड्स आहेत, ह्या नोंदी आहेत, त्याच्यामुळे हे घोटाळे होणार नाही.
हम्म.
आणि मग त्यांनी जे काही टार्गेट ठेवलं होतं त्यातलं फक्त नऊ टक्केच हे काम पूर्ण झालेलं आहे.
अच्छा.
परत त्यांनी सांगितलं आम्ही पंधरा हजार ड्रोन आणू असं सांगितलं होतं.
महिला बचत गटांच्या मार्फत देऊ. हां हां, येस.
हां, ते ड्रोन दिदी वगैरे हे करू आणि एकूण टार्गेट होते पंधरा हजार ड्रोन्स, आणि प्रत्यक्षामध्ये फक्त पाचशे ड्रोन त्यांनी आणलेले आहे. पंधरा हजारचं घोषणा कुठं आणि प्रत्यक्षातलं पाचशे कुठं.
उद्दिष्ट कडे
त्यामुळं घोषणा चांगल्याच असतात, घोषणा करण्याबद्दल काही वाद नाही, परंतु मग तुम्ही प्रत्यक्षामध्ये तर जर एवढी तुटपुंजी करत असाल आणि अंमलबजावणीची स्थिती जर एवढी चिंताजनक असेल तर मग त्या घोषणांना अर्थ काय उरतो?
हम्म. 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 हम्म.
ह्या बजेटमध्ये पण चांगली घोषणा एक आहे ना की कडधान्याच्या बाबतीत, कडधान्य उत्पादनाच्या बाबतीत आम्हाला देशाला आत्मनिर्भर करायचं, त्यासाठी आम्ही कडधान्य मिशन राबवणार आहे पुढचे पाच वर्ष सहा वर्ष जे काही राबवणार आहे.
हम्म. हम्म.
आता देशाला कडधान्य उत्पादनात आत्मनिर्भर करणं ही खूप मोठी घोषणा आहे ना, पण त्यासाठी पैसे जर तुम्ही एक हजार कोटी रुपये तरतूद करणार असाल आणि अंमलबजावणी अशा पद्धतीने होणार असाल तर ही घोषणा फक्त कागदावरच राहील.
हम्म. हम्म. हम्म.